नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओ काढणार आहोत, आपली पिल्लं सेल होणार आहेत. तर तुम्ही मागे पाहू शकता, लाल कपड्याच्या मागे आपली पिल्लं आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण पिल्लं कशी ठेवलेली आहेत. आपण स्लॅबवर आपल्या पिल्लं ठेवलेली आहेत सर्व, तुम्ही पाहू शकता. तर आपण असा पत्रा ठेवलेला आहे, त्याच्यावरती जाली आणि रात्री आता खूप थंडी पडते त्यासाठी आपण कापड ठेवतोय. तर अशा प्रकारे आपलं नियोजन आहे, कारण प्रत्येकाची ब्रूडिंग करण्याची पद्धत वेगळी असते. कारण आपल्याला जागेची पूर्तता नसल्याकारणाने आपण स्लॅबवर जी खाली जागा होती तिथे पत्रा आणून आपण ब्रूडिंग करतो. तर तुम्हाला आता पिल्लं दाखवतो मी. हे बघा, पिल्लं सर्व आपण बल वगैरे लावलेले आहेत. तर ही 15 दिवसाची पिल्लं आहेत. आपण खाद्य पाणी सर्व काही ठेवलेलं आहे. पिल्लं तुम्ही पाहू शकता किती ॲक्टिव्ह आहेत. हे बघा, पूर्ण ॲक्टिव्ह अशी पिल्लं आहेत. आणि बघा, आपले बल चालू आहे, ब्रूडिंग एकदम व्यवस्थित, पूर्ण गावठी अशी पिल्लं आहेत. आपल्या कोंबड्यांची आपण पिल्लं काढलेली आहेत, स्वतः आपण पिल्लं काढतो. तर हे पिल्लं पाहू शकता, खूप अशी ॲक्टिव्ह. 15 दिवसाचा तुम्ही पिल्लू पाहू शकता. आज कंप्लीट 16वा दिवस आहे. तर खूप छान अशी पिल्लं झालेली आहेत. तर ही आपली पिल्लं सेल होणार आहेत, आज घेऊन जाणार आहेत. तर आपण अगोदरच व्हिडिओ बनवली आहे. खूप छान अशी क्वालिटी आहे. सर्व पिल्लं तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची दिसत आहेत. खूप छान अशी पिल्लं झालेली आहेत. तर आपलं ब्रूडिंगचं मॅनेजमेंट अशाच प्रकारे असतं. आपण पिल्लांना सर्व खाद्य पाणी नियोजन सर्व काही व्यवस्थित करत असतो. हे बघा, इथे खाद्य पाणी सर्व असं ठेवलेलं आहे. आपले बलसुद्धा चालू आहेत. आता सकाळची वेळ आहे, तर आपण व्हिडिओ काढतोय. त्यांना आवाज दिल्यावर बघा किती किती ॲक्टिव्ह अशी पिल्लं आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप चांगली अशी पिल्लं आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ चांगली वाटली तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.